नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाच ते सहा वर्षाच्या मुलीसाठी एक सुंदर अशी फ्रॉक कशी एकदम एकदम जशी रेडीमेड भेटते तशी पाहणार आहोत. ते बघा, हे आपण अस्तर घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे एका साडीमध्ये आपण एकसारखे दोन फ्रॉक कसे शिवायचे हेही मी तुम्हाला ह्याची एक ट्रिक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, सव्वा मीटर अस्तर मी इथे घेतलेला आहे. तुम्ही जसा घेर पाहिजे त्या प्रकारे दीड किंवा दोन मीटरसुद्धा घेऊ शकता. इथे बघा, दीड मीटरला थोडंसं कमी अस्तर मी इथे घेतलेलं आहे. असं फोर फोल्डमध्ये घडी करून घेतले. खालून कपडा आहे बघा, अशा प्रकारे आपण फक्त सरळ करून घेतलेला आहे. फ्रॉकची उंची बघा, उंची सत्तावीस इंच, छाती एकवीस इंच, बाही उंची चार, बाहीचा घेर, पुढचा गळा, मागचा गळा अशा प्रकारे मी माप इथे घेतलेले आहेत. आता आपण ती टाकून घेऊया त्या प्रकारे. हे बघा, कसं आपल्याला जी सत्तावीस इंच उंची ठेवायची आहे त्यातला टॉप पार्ट आपण साडेदहाचा बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे साडे अकरा इंच घेतलेला आहे आणि शोल्डर साडेचार घ्यायचे आपल्याला सहा वर्षाच्या मुलीसाठी. इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण फक्त, आणि मुंडाही सेम तेवढाच घ्यायचा आपल्याला, जेवढा आपला शोल्डर आहे तेवढाच आपल्याला मुंडाही घ्यायचा आहे. आणि चेस्टचा चौथा इथे बघा अंगावर माप घेतलेलं आहे, एक इंचाचं लुजिंग इथे मी ठेवलेलं आहे आणि मार्जिन आपल्याला इथे दीड इंच ठेवायचं आहे. बघा चौतीस इंच आपण चोवीस इंच सॉरी छातीचं इथे घेतलेलं आहे. थोडंसं लूज असलेलं बरं, मुली टाईट जास्त घालत नाहीत त्यासाठी बघा एक इंचाचा आतून आपण फक्त मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा स्लीवलेस फ्रॉक आहे त्यामुळे याला समोरचा भाग पाठीमागचा भाग काढण्याची काहीच आवश्यकता नाही. फक्त आपण गळा थोडासा वेगळा करणार आहोत, बाकी मुंड्यामध्ये सेमच ठेवायचं आहे स्लीवलेस असल्यामुळे. हे बघा, वरच्या बाजूनेही आपण अशी कटिंग करून घेतली. आता पहा, आपल्याला खालच्या घेरासाठी मी हे अस्तर घेतलेलं आहे. फोर फोल्ड घडीमध्ये हे अस्तर घेतले. त्यानंतर इथे पहा उंची आपली वरी बघा साडेदहा इंच, सत्तावीस इंच उंची ठेवायची, तर त्यामध्ये आपण साडेदहा इंच मायनस करून घ्यायचा आणि त्यात बघा आता आपलं किती येते साडेसोळा इंच टॉप पार्ट रेडी होणार आहे. परंतु एक इंच आपल्याला मार्जिन उंची शिवण्यामध्ये जाणार आहे, तर त्यासाठी इथे पाहू शकता. आणि अशा प्रकारे, आणि अस्तर हे आपले जेवढी उंची पाहिजे तेवढंच ठेवायचं, कारण अस्तरातून थोडंसं छोटं असणार आहे. बघा दोन ते तीन ठिकाणी मी व्यवस्थित मार्किंग करून घेते आणि एक सरळ रेष येण्यासाठी इथे पाहू शकता अस्तरची जी आपली फोल्डमध्ये घडी येते बघा डबल फोल्डमध्ये उभ्यामध्ये, तशी मी इथे ठेवलेली आहे. बघा इथे पाहू शकता तर दोन भाग आपल्याला इथे मिळणार आहेत, उभ्यामध्ये घडी केली आहे त्यामुळे हा बघा साईडला ठेवून घ्यायचा.
त्यानंतर बघा आपल्याला कशी कटिंग करायची आहे. साडीमधला हा पदर आपण काढून घेतलेला आहे बाजूला, रेड कलर ग्रीन कलरमध्ये पदर आहे आणि येलो कलरची आपली साडी आहे. तर अशा प्रकारे बघा इथे दोन आपल्याला फ्रॉक शिवायचे आहेत एका साडीमध्ये, तर कसे आपण ॲडजस्ट करायचं ते पहा. इथे बघा असं फोर फोल्डमध्ये घडी करून घेतली आणि एक टॉप पार्ट आपण इथे ठेवायचा. फोर फोल्डमध्ये काठाची बाजू आपण एकाच बाजूला घेतलेली आहे, कारण पुढच्या बाजूलाच आपण काठ घेणार आहोत. बघा इथे पहा अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काही समजलं नसेल तर कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे बघा कसा आपला पाठीमागचा भाग ॲडजस्ट होतो तसं मी इथे ॲडजस्ट करून घेतलेला आहे आणि पाठीमागचा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पाठीमागचा भाग ओपनच येणार आहे. तर त्यासाठी बघा इथे आपण अशा प्रकारे ओपन पार्ट ठेवून घेतलेले आहेत व त्यावरती पण अस्तर ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि दोन्ही आपले एकत्रच निघणार आहेत. इथे पाहू शकता एकसारखी फ्रॉक आपल्याला दोन्ही शिवायचे आहेत. हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे आणि ते कसं ॲडजस्ट करायचं तेही तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला दोन शिवायचे नसतील अशाच प्रकारे तुम्ही एकही शिवू शकता, पण एका साडीमध्ये छान असे पाच ते सहा वर्षाच्या मुलीचे दोन फ्रॉक एकदम मस्त होतात. तर बघा खालून जॉईंट आहे तर तो मी कट करून घेतला, म्हणजे ओपन ओपन बाज. हे बघा चार पार्ट झालेले आहेत आपले. हे दोन्हीही आपण इथे बघा आपल्याला गळा दोन्ही ओपन करून घेऊया, वेगवेगळं करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला गळ्याचा भाग हा कट करायचा आहे. पाठीमागचा गळा आपल्याला जेवढा पाहिजे थोडा, पुढचा थोडंसं मोठा, पाठीमागे थोडंसं छोटासा गळा आपल्याला इथे घ्यायचा आहे. पावणे दोन इंच गळा रुंदी ठेवायची आहे आपल्याला या फ्रॉकसाठी आणि साडेतीन इंच गळ्याची उंची ठेवलेली आहे. बॉक्स बनवून घ्यायचा आणि त्यानंतर गोलाकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. एकदम सिंपल, एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. बघा काही समजलं नसेल तर नक्की विचारा. साडेचार इंच पुढचा गळा आपण इथे ठेवलेला आहे. चार किंवा साडेचार तुम्ही इथे ठेवू शकता, जशी आपल्या मुलीची हाईट वगैरे आहे त्या प्रकारे आपल्याला इथे ॲडजस्ट करायचं हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. हे बघा इथे ही गोल आकार मी देऊन घेतला आहे पुढच्या गळ्याला आणि पाठीमागे ही सिंपल गोल देणार आहोत, परंतु खूप छान असं जसं रेडीमेड फ्रॉक मिळतं तसंच वाटणार आहे. आपण घरी शिवून केल्या वगैरे असं अजिबात नाही, एकदम छान असं तुम्ही पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला आवडेल. इथे पाहू शकता साडी आपण फोर म्हणजे छोट्या घडीमध्ये ठेवलेले आहे व एक इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घेतली साडीची. दुसराही पार्ट आपल्याला दुसऱ्या बाजूने तसंच ठेवायचा आहे. दोन फ्रॉकचं आपल्याला इथे कटिंग मी दाखवलेला आहे आणि आपण याला एक पॅच बनवणार आहोत सुंदर असा. तर त्यासाठी कॅनव्हास पेपर इथे आपल्याला लागणार आहे पुढच्या गळ्याला.
पाहू शकता अशा प्रकारे बंद बाजूला बंद बाजू ठेवायची व त्यानंतर आपल्याला बघा पानाचा आकार, जसं तुम्हाला कोणताही आकार इथे काढू शकता, गोल काढू शकता, स्टारमध्ये काढू शकता, पंचकोनी बाहेरून जो तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही इथे काढून घेऊ शकता. इथे बघा छान असं मी पानाचं पानगळा जसं करतो आपण तसं बाहेरच्या बाजूने देऊन घेतलेलं आहे. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही काढायचं. इथे सुद्धा बघा एकावरती एक ठेवूनच मी दोन कॅनव्हास पेपर हे कट करून घेतलेले आहेत. आता पाहू शकता आपल्याला काय करायचं, पुढचा भाग अगोदर तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी हा आपला जो ब्ल आपल्या पदराचा कपडा आहे कट केलेला तो भाग घ्यायचा व सरळ बाजूवरती आपल्याला फक्त मुंड्याला अगोदर शिवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता दोन्हीही बाजूला मुंड्याला शिवून घ्यायचं व्यवस्थित. आपल्या चॅनलवरती वेगवेगळे ब्लाऊजचे डिझाईन, साड्या, नऊवारी साड्या, शाही मस्तानी साडी, त्यानंतर ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग असे खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत आणि मी एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं असल्यामुळे तुम्ही कोणताही नवीन शिकायला घेतलं तर तुम्हाला नक्की जमणार आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे आतून ओपन करून घ्यायचं, आत छोटे कट देऊन व त्यानंतर वरून एक सिंपल असे दाब टीप देऊन घ्यायचे आहे. इथे बघा कमीत कमी वेळेमध्ये खूप छान फिनिशिंग सहित आपला फ्रॉक इथे तयार होतो आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्याही बाजूला आपण टीप देऊन घ्यायची आहे. बघा पाहू शकता तुम्ही, बघा दोन्हीही आपले मुंड्याचे जे भाग आहेत फिनिशिंग सहित तयार झाले आहेत. इथे आता आपल्याला हे कट करून घ्यायचं. बघा कट करून घेतलं, त्यानंतर बघा काय करायचं आपल्याला, जसं आहे तसं आपला गळा हा जॉईन करून घ्यायचा आहे. पाव इंचाचं मार्जिन ठेवून गळ्याला हाताने व्यवस्थित फिनिशिंग देत आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्याही बाजूला आपल्याला शिवून घ्यायचं. हे शिवून घेतल्यामुळे आपल्याला एकदम जोडताना व्यवस्थित फिनिशिंग सहित येणार आहे, कुठेही जोड वगैरे गुढी वगैरे पडणार नाही. त्यासाठी बघा आपल्या जर कोणी मैत्रिणी असतील की शिवण क्लास करतायत किंवा शिवण क्लास केला आहे परंतु त्यांना एवढं परफेक्ट शिवायला जमत नाही, तर त्या मैत्रिणींनाही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच त्यांना त्याचा उपयोग होईल. एकदम सोप्या पद्धतीने एकदम नक्की तुम्हाला उपयोगी होईल अशाच व्हिडिओज मी नक्कीच अपलोड करत आहे. बघा पू पूर्ण टक्स द्यायचे. आता बघा काही जण आपल्या फ्रॉकला टक्स देत नाहीत, परंतु मी तर कंपल्सरी टक्स देते. हे बघा, हे टक्स दिल्यामुळे एकदम छान असं बघा असं जो फ्रॉक असतो तो उचलल्यासारखा दिसत नाही, व्यवस्थित कमरेमध्ये मुलींच्या मोठ्यांचा जरी असेल तरीही खूप छान असं आपला इथे फ्रॉक बसतो. इथे बघा जो पॅच बनवला आहे तो मी आता येलो कलरचा बनवणार आहे, कारण ग्रीन कलरचा आपण टॉप पार्ट घेतला तर त्यावरती येलो कलरचा खूप छान असं एकदम उठून दिसणार आहे. आपला जो घेरा बनवायचा आहे खालचा तो आपण येलो कलरचाच बनवलेला आहे. तर बघा साईडनी थोडंसं एक्स्ट्राचा कपडा ठेवून आपण त्यावरती टिप देऊन घेतली, कट केला होता तर तो आतल्या बाजूने फोल्ड करून आपण जसं ब्लाऊजला करतो तशाच प्रकारे इथे आपल्याला करायचं आहे. इथे बघा मी टाय टिप देऊन हे जॉईन करून घेतलं कॅनव्हास पेपर. जर तुम्हाला इस्त्रीने चिपकवायचं असेल तसंही तुम्ही ते चिपकवू शकता, कारण इस्त्रीनेही खूप छान असं तो तयार होतो कमीत कमी वेळेमध्ये. तर बघा इथं काय करायचं, मधलं सेंटर काढून घ्यायचं आपल्याला, फ्रॉकचा हा मधला सेंटर काढायचा आणि आपल्या डिझाईनचा तोही मधला सेंटर काढायचा आणि सेंटरवरती सेंटर ठेवायचं व तिथे एक पिन आपण लावून घ्यायची, म्हणजे आपलं ते हलणार नाही. आणि बघा पाव इंचाचं मार्जिन ठेवून हे लक्षात ठेवायचं आपल्याला की आपण अस्तरच्या बाजूने हे जोडलेलं आहे आणि ते बाहेरच्या बाजूने आपल्याला फोल्ड करायचं आहे. अस्तरची बाजू वरच्या बाजूने व त्यावरती आपलं जे पॅचचा जो सरळ भाग आहे तो खालच्या बाजूला जाणार आहे. तर बघा पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला त्यावरती मी छोटे छोटे कट देऊन घेतले, त्यामुळे गळा हा आपला व्यवस्थित पलटी होतो, म्हणजे काय आपला जो पॅच आहे तो व्यवस्थित जसं आहे तसा आकार बदलत नाही, व्यवस्थित असं फिनिशिंग सहित आपला गळा हा तयार होतो. आणि आतल्या बाजूला एकदा अपडेट दिल्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूनेही एकदा असेच पॅच आहे तो आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. बघा इथे गळ्याचा थोडासा आकार वेगळा वाटतोय तर तो मी इथे ॲडजस्ट करून घेते. आतल्या बाजूने थोडंसं गेलेलं आहे तर ते मी इथे बरोबर करून घेतलेलं आहे. आणि एकदम छान असं तुम्ही गिऱ्हाईकासाठी किंवा तुम्ही स्वतःच्या मुलीसाठीही अशा प्रकारे फ्रॉक शिवला तर खूपच छान असं एकदम हा मी फ्रॉक गिऱ्हाईकाचा आहे तर तो इतकाच त्यांना आवडला, खूपच छान असा फ्रॉक आपल्या इथे झालेला आहे. बघा ही फ्रिलची लेस मी घेतलेली आहे तर ती आपल्या कॉन्ट्रास्टमध्ये घेतली आहे, पाहू शकता. अशाच प्रकारे तुम्ही कशावरही लेस वापरताना असं कलरचं कॉम्बिनेशन जर तुम्ही व्यवस्थित केलं तर आपल्या गळ्याचा वगैरे लुक अतिशय सुंदर येतो. तशाच प्रकारे तुम्हीही करायचं आहे ट्राय. इथे बघा पूर्ण गळ्यावरती ही लेस आपली लावून घेतली, बघा किती छान दिसते एकदम परफेक्ट असं. आता पुढे आपल्याला यावरती अजून डिझाईन बनवायची आहे, त्या अगोदर आपण बॅक पार्ट तयार करून घेऊया. बॅक पार्टसाठी बघा सरळ बाजू वरच्या बाजूने ठेवलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला कपडा हा अस्तरचा वरच्या बाजूने ठेवला म्हणजे अल्टीपल्टी करून इथे आपल्याला शिवायचं, हे आपण लक्षात ठेवायचं.
इथे आपल्याला पाठीमागे आपण हुक वगैरे लावणार आहोत. जर तुम्हाला चेन वगैरे लावायची असेल तर तुम्ही तेही लावू शकता. हुकमुळेही छान बसतो फ्रॉक. मी इथे हुकच लावणार आहे. तर बघा गळ्यालाही छोटे छोटे कट देऊन घेतले व त्यानंतर आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायचे. बघा ह्या दाबटीपमुळे आपल्या गळा हा अतिशय छान असं फिनिशिंगची पलटी होतो. इथे बघा गळ्याची पट्टी वगैरे लावायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही अशा प्रकारे जर तुम्ही स्टिचिंग करत असाल तर. तुम्ही पाहू शकता आता आपल्याला मुंड्याच्या बाजूनेही टीप देऊन घेतली असती अगोदरच तर तेही फिनिशिंग सहित आपलं अगोदरच तयार झालं असतं, परंतु ते माझं विसरलं, त्यामुळे मी आता बघा परत जसं आपलं होतं तसंच ठेवून घ्यायचं अगोदरचं आणि त्यानंतर टीप देऊन घ्यायची. म्हणजेच समोरच्या बाजूला आपण जशा प्रकारे केले तसं इथे गळा आणि मुंडा दोन्हीही एकत्र करून जबन करू शकतो. इथे बघा आता पलटी करून घ्यायचं. मुंड्याच्या बाजूलाही आपण एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवरती बघा मोठ्या मुलींचेही sadipasun onepice वगैरे खूप छान असे मी शिवून टाकलेले आहेत. स्लीवच्या डिझाईन आहेत, त्यानंतर लटकनच्या डिझाईन आहेत आणि ब्लाऊजच्या बॅकनेकच्याही खूप छान छान अशा डिझाईन आपल्या चॅनलवरती आहेत आणि खूप जणांना त्या आवडत आहेत मेन म्हणजे. तर त्यासाठी आपले चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यानंतर शेजारी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. इथे बघा दुसऱ्या बाजूलाही मी व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घेतली आहे मुंड्याच्या बाजूला. दोन्ही बाजूला एकसारखा आपला जो अस्तरचा कपडा आहे तो वरच्या बाजूने दिसणार नाही, याची काळजी घेत आपल्याला टीप द्यायची. इथे बघा मी येलो कलरचं अस्तर वापरले तरीसुद्धा कुठेही वरच्या बाजूने आलेले नाही. आपला जो घेर आहे तो आहे येलो कलरचा, त्यामुळे इथे बघा येलो किंवा ग्रीन ग्रीन असं कोणतंही अस्तर इथे वापरता आलं असतं आपल्याला. तर त्यासाठी मी इथे येलो वापरलेला आहे, माझ्याकडे ते होतं अवेलेबल त्यासाठी. बघा दोन्ही पार्ट एकासमोर एक ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला बघा हुक लुकची पट्टी बनवायची आहे, जशी आपण ब्लाऊजला बनवतो तशी. आता टॉप वरचा जो गळ्याचा भाग आहे तो आपला फिनिशिंग झालेले आहे, तर त्या त्यासाठी वरच्या बाजूने मी फोल्ड करून घेतली आहे पट्टी बघा. आणि त्यानंतर बघा डबल फोल्ड इथे करायचं आहे आणि वरच्या बाजूला घ्यायचं आपल्याला. ही लुकाची पट्टी आहे आपली. तुम्ही फ्रॉकला कोणत्याही साईडला हुक आणि लुक जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर बघा ही हुकाची पट्टी आहे, तर तीही तशाच प्रकारे जोडून आपण जसं ब्लाऊजला जोडतोय तसंच आपल्याला इथेही जोडायचं आहे. जर तुम्ही मला ब्लाऊजही जमत नसतील इथे दाखवल्याप्रमाणे लुकाची पट्टी आहे ती वरच्या बाजूने जोडायची व आतल्या बाजूला फोल्ड करायची असते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि लुक्सची जी पट्टी असते ती वरच्या बाजूने म्हणजेच आतल्या बाजूने अस्तरच्या बाजूने जोडायची व ती वरच्या बाजूला फोल्ड करायची असते. बघा किती छान असं फिनिशिंग सहित आपल्या फ्रॉकचं बॅक पार्ट हा तयार झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला सुरुवातीला काय करायचं, हे एकावरती एक ठेवून तिथे एक फिक्स टिप देऊन घ्यायची, म्हणजे ते हलणार नाही आणि आपली फ्रॉक हे आपल्याला पुढचं शिवायला सोपं जावं त्यासाठी. इथे पाहू शकता शोल्डर हे आपण जॉईन करून घ्यायचं आहे अगोदर. आता बघा अर्ध्या इंचाचं मार्जिन ठेवून मी शोल्डर जॉईन करून घेतले आणि फ्रंटला आपल्याला अजून एक डिझाईन बनवायची आहे. तर त्यासाठी बघा ही पट्टी घेतली, साडेतीन इंचाची पट्टी मी इथे घेतली आहे. तर ती साडीची पट्टी आपण इथे घेतली. आपण याची फ्रिल बनवणार आहोत व या फ्रिल फ्रिलमुळे आपल्या गळ्याला खूपच आपल्या म्हणजे फ्रॉकला खूप छान असं लुक आलेला आहे. तर बघा एकसारख्या आपल्या फ्रिल बनवायच्या आहे. हा not open करून घेतला आपण फिनिशिंग देण्यासाठी. दोरे वगैरे अजिबात बाहेर येत नाहीत. शक्यतो फ्रिल वापरताना अशीच आपल्याला कुठेही वापरायची, त्यामुळे अजिबात परेशानी होत नाही. स्टिचिंग वगैरे करताना एकदम छान असं आपलं स्टिचिंग करता येतं. इथे पाहू शकता गळ्याच्या बाजूला जो मुंडा आहे आपला तिथून मी ही फ्रिल जोडत आलेली आहे. एकसारखं आपल्याला एक डिझाईनमध्ये आपण इथे फ्रिल जोडायची आहे की वरून गळ्याचा जसा आकार आहे तसंच आपल्याला फक्त खाली घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे कमरेपर्यंत आणि तिथे आपण एक फोल्ड करून घ्यायचं. व्यवस्थित आपल्या फ्रिलच्या ज्या चुन्या आहेत त्या सेट करत आपल्याला जायचं आहे. आणि वरी बघा जी लेस आपण लावलेली आहे तीच लेस इथे मी वापरलेली आहे खालीसुद्धा. आणि छान असं आपलं फिनिशिंग सहित जोडून घ्यायचं एकावरती एक ठेवून. हे नॉट बनवले आहेत आपलं फ्रॉकला लावण्यासाठी. नॉटही आपण मधोमध बरोबर पाठीमागे जोडून घेणार आहोत. हे अस्तर जे आपलं खालचा काठ आहे, खालचं घेर आहे त्यासाठी बघ असे छोटे छोटे आपल्याला चुने देऊन घ्यायचे आहे. आणि आपली जेवढी कमर आहे तेवढं आपल्याला चेक करून घ्यायचं. इथं इथे कमर आपण जेवढी ते चेस्ट घेतले तेवढीच आपल्याला कमरही ते घ्यायचे आहे. बघा असं लावून बघायचं आपलं. आणि त्यानंतर दोन्हीही पार्टला आपण जोडून घेतलेला आहे चुन्या मारून. आता हा साडीचा कपडा आहे, साडीलाही आपण अशा छोट्या छोट्या प्लेटी देऊन घ्यायच्या आहेत. इथे बघा पूर्ण साडी गेलेली नाही, थोडंसं कपडा शिल्लकही राहिला आहे मधला.
बघा अशा छान प्लेटी देऊन घ्यायच्या. अजून मोठ्या मोठ्या प्लेटी जर घेतल्या तरीही चालणार आहे, परंतु छोटी फ्रॉक आहे असंच मला तर योग्य वाटत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून छोट्या मोठ्या प्लेटी इथे देऊ शकता. आपल्याला चेक करायचं आहे की आपला जो अस्तरचा कपडा आहे त्याच मापात आपलं हाही बनवून घ्यायचा, म्हणजे अजिबात कमी जास्त होणार नाही. खूप छान एकदम साडीचा कपडाही जास्त कडक नाही, मऊसर आहे. आणि हा फ्रॉक बघा एकदम सुंदर न टोचणार असं फ्रॉक आपण इथे बनवणार आहोत. म्हणजे कपडाही सुंदर आहे आणि त्यात आपण शिलाईही असं बाहेरच्या बाजूने कुठेही आलेली नाही, अनविजिबल शिलाई आपण ह्या फ्रॉकसाठी केलेली आहे. इथे बघा आता जे अस्तर आहे दोन पार्ट आपण शिवून घेतलेले चुन्या मारून, तर ते एकमेकांना मी फक्त इथे जोडून घेत आहे उंचीमध्ये. मग अशा प्रकारे आपल्याला एक टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपल्याला जोडायला सोपं जाईल. आता बघा काय करायचं, जे आपलं टॉप पार्ट आहे त्याला फक्त जे आपण फिटिंगची जी माप आहे ती टाकून घेऊया. बघा सहा इंच चेस्टच्या बाजूने ठेवलेला आहे, खालीही सहा इंच कमरेच्या बाजूने ठेवून घेतले. त्यानंतर बघा खालच्या बाजूने आपण अस्तर ठेवले, हे लक्षात घ्या, खालच्या बाजूने अस्तर, मध्ये हा फ्रॉकचा कपडा आणि त्यानंतर वरच्या बाजूने आपण हा फ्रॉ जो आपला मेन कपडा आहे तो ठेवायचा आहे. तो कपडा उलटी बाजू वरच्या बाजूने, सरळ बाजू जी आहे ती फ्रॉकच्या आत म्हणजे खालच्या बाजूला आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. अस्तरचं एवढं काही प्रॉब्लेम येत नाही, ते कसंही ठेवलं चालतं, फक्त खालच्या बाजूने ठेवायचं. अशा प्रकारे जर तुम्ही शिलाई केली तर मुलींना फ्रॉक हे अजिबात टोचत नाहीत किंवा आपल्यासाठीही तुम्ही ही टिप वापरू शकता. मोठ्यांना जरी तुम्ही वन पीस वगैरे शिवला तर अशा प्रकारे जर तुम्ही स्टिचिंग केली तर आतल्या बाजूने एकदम फिनिशिंग सहित दोरे वगैरे अजिबात निघ निघत नाहीत. हा कपडा अजिबात एकदम व्यवस्थित फिनिशिंग सहित आतल्या बाजूने तयार होतो. बघा पूर्ण फ्रॉकवरती आपण हे पीसवरती हे जोडून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे एकदम छान असं आपलं पूर्ण जोडून झालेलं आहे. बघा आतल्या बाजूने कसं आलेलं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे स्टिचिंग केली तर खूप छान असं तयार होतं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.